हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय? आपला चाललेला आहे स्वयंपाक. हा, लय सर्दी झाली, लय म्हणजे लय सर्दी झालेली आहे मला. हा, तर आता नाश्त्याला बनवते. पहिलं तर मी नाश्ताच बनवणार आहे, स्वयंपाकाचं तर नंतर बघल. तर नाश्त्याला काय बनवते मी सांगू का? सांगू काय बनवते नाश्त्याला? नाश्त्याला बनवते मस्तपैकी ब्रेड पकोडा. ब्रेड पकोडा बनवते, ब्रेड पकोडा. हा गरम कसलं होतंय सकाळी. पावणे सहाचा टाईम आहे, साडेपाच पावणे सहाचा टायमिंग आहे. आणि गरमी बघा ह्या का कसली आहे बघा, हाय एवढं गरम होतंय. तर पावणे साडेपाच पावणे सहाचा टायमिंग आहे ह्यो इथं हरियाणामध्ये. एवढी गरमी होते, एवढं गरम होतंय, दारात चालू आहेत नुसत्या. आणि त्यात मला झालेली सर्दी. <laughs> सर्दी झाली लई, आखरीत सर्दी झाली. तर चला जाऊ द्या, ते सर्दी बिर्दी तर होईल नीट कवा नाही कवा तरी होईल का नाही. सर्दी म्हणजे इकडचं पाणी तिकडच्या पाण्याने सर्दी झालेली आहे. आता पोरं चाललेत पाणी आणायला. तर चला दाखवते तुम्हाला मी थोडासा व्हिडिओ आहे. पहिले तर आहे बघा चहापासून सुरुवात. आता पोरांना दूध दिलं, त्यांनी दूध घेतलं. आता ते गेले दोघं पाणी आणायला. आता हे चहा माझा आहे, ह्यात घेतलं तर एखादा कप घेतात पोरं बरं का, अर्धा एक कप. आता हे असे ब्रेड पकोडा हे असं बनवायला लागले ना तर मग त्यांना चहा बरा वाटतं जरा, नाहीतर दूधच असतं त्यांचं सकाळ सकाळ. तर चला आता हे बघा, या सगळ्यांनी चहा प्यायला, चहा प्यायला या सगळ्यांनी. आणि आहे ना आता तेल आपलं लागलेलं आहे गरम व्हायला. आणि मी हे बघा हे बेसन चांगलं ह्यात अजवाईन, लाल तिखट, हळदी, नमक आणि हा एवढं टाकून आणि हे पाणी हे करून घेतलेलं आहे मी छानपैकी. आता मी आहे ना मस्त ब्रेड पकोडे बनवणार आहे. तर ब्रेड पकोडेला बघू आता शिळे आहेत, शिळे आहेत पा शिळे आहेत ब्रेड का ताजे आहेत हे नाही माहिती बरं का. पण शिळे जरी असले आणि ताजे जरी असले आणि तुटले जरी तरी बनवायच लागणार आहेत आता, कारण काय दुसरं ऑप्शन नाही आहे. तर चला ब्रेड निघले शिळे, म्हणजे दोन दिवसाचे काय माहिती कवाचे आहेत, पण आता बनवावंच लागन. तर हे आलू आहेत बरं का इथं. तर आपल्याला आलू काय आलू घालून मला एकदा पकोडा बनवून दाखवायचे आहेत खरं तुम्हाला, पण ते आहेत ना आता आलू शिजवायचे कवा. आता मी ह्याला असे कट करून घेते बरं का, एक असे हेतून असे कट करून घेते आहे.
कट केल्यात बरं का, पण हे बघा किती शिळे दिसले असतील तुम्हाला. हो का, तुकडंच पडले किती बघा, एवढे शिळे आहेत. आता हे कवा व्हायचं सांगा बरं, तुम्हाला वाटतंय का हे होईल म्हणून? मला तर नाही वाटत हे होईल म्हणून. बघू, झालं तर झालं, नाहीतर मग चहा पण आपला मस्त उकळला आहे. हो का, होतंय का नाही काय माहिती. पकोडा तर झाला छान, अगदी मस्त झालाय, पण शिळेत पाव शिळे आहेत बरं का. तर ह्याच्यात बटाटा नसता राहिला. आपण जर का बटाटा भरून बनवले असते ना ब्रेड पकोडे, तर ब्रेड पकोड्यामध्ये आहे ना पाव सगळा मग ते जे आहे ना हे ब्रेड, हे ब्रेड सगळं ते इरग इरगळलं असतं, इरगळलं असतं त्याच्यात, त्यात बटाटा राहिलाच नसता खरं जर म्हणलं तर. तर हे असं तरी जरा चांगलं झाले, हे पण छान लागतात, अगदी कडक कडक मस्त लागतात असे खायला. लय सर्दी झाली <coughs> बघा. आता कसा वाटला ब्रेड पकोडा आपला, हा बघा ओके मध्ये लाल बुंद, अगदी मस्त लाल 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 बुंद झालेला आहे छानपैकी. तर या सगळ्यांनी ब्रेड पकोडा खायला, ब्रेड आणि पकोडा ओके. बघा मस्त कडक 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 झालेत ना. तर आता मी घेते बनवून पट्ट दिसणे. आता हे जसे येते ना तसे आल्हाद उचलावं लागतील बघा मला, मस्त असे आल्हाद उचलायचे हां, आणि असं टाकायचं, काही नाही होत त्याचं. शिळं जरी असलं कसलं जरी असलं तर आता काय, हे तर दुसरी दुकानं तर नाहीत ना की ताजाच माल मिळतो म्हणून. हे तर खेडपाड आहे, खेड्यात हे मिळलं ते सुद्धा लई महत्त्वाचं म्हणायचं आपण. खेड्यात हे मिळतंय ना ते सुद्धा लई महत्त्वाचं. अगदी मस्त झालं आहे बघा ब्रेड पकोडा. अगदी चटणी संग हे बघा असं लावायचं आणि टच करून असं खायचं, असं लावायचं आणि असं टच करून खायचं. लय तिखट, गरम आहे, गरम आहे, कडक कडक झाला आहे पण ह्या का, ह्या का अगदी एक नंबरचा झालेला आहे करारा. तर चला घेते मी आता सगळे बनवून आहे ना, परत तुम्ही माणसाला लय बोर नको करायला तुम्हाला पण, म्हणते बोलतेच लय बाई. <laughs> नाही बोलत नाही जास्त, पण एक दाखवायचं आपलं थोडंसं. स्वयंपाक पण करायचा आहे बरं का रोहनचा.
रोहनचा स्वयंपाक पण करणार आहे, पण पहिलं नाश्त्याला म्हणलं हे बनवूनच घ्यावं ब्रेड पकोडा. इकडं इकडं तर ब्रेड पकोडा म्हणतात, तिकडं मला वाटतंय काय म्हणतात मला नाही माहिती, तुम्हीच सांगा काय म्हणतात, कुठं काय म्हणतात ह्याला सांगा. इकडं तर ब्रेड पकोडा म्हणतात, आलू घालून सुद्धा ब्रेड पकोडाच म्हणतात आणि असा पण सिंपल ब्रेड पकोडाच म्हणतात. तुमच्या तिकडे ह्याला काय म्हणतात? चांगले करारे भाजा बरं का, तळा चांगले लाल, कच्चे अजिबात काढू नका. कच्चे काढल्याने ना काय होतं माहिती का, पोटात मग दुखतं, त्याच्यामुळं लय नाकातून निसतंय ना. आता हे तीन दिवसांनीच जुखाम म्हणजे सर्दी जाणार बघा. हे कसा लाल झाला का नाही, आता मी काढू शकते याला. आणि तुम्ही पण पहिले ना असे कच्चे अजिबात काढायचे नाहीत बरं का, चांगले हे बघा असे करारे मस्त लाल होऊन द्यायचे हां, आणि मगच काढायचं. म्हणजे खायला पण क्रिस्पी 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 कसं काय म्हणतात ते लागतं छानपैकी. बरं काय माहिती कशाचा आवाज येतोय बाहेर, पक्षी आहेत पक्षी. तर बघा कसे वाटले तुम्हाला ब्रेड पकोडे. हा करारे झाल्यात हा, हा का हा का हा का आहे का. तर हे चहा संग करारे असे छान पण लागतात ते. आता हे तर काय घेऊ मी सांगा बरं, कसं घेऊ हे, पारच तुटल्यात हे, पार तुटल्यात, पण आता करावं तर लागणारच आहे आपल्याला. तुटले तर काय होणार नाहीत का, सगळं होतंय. करायची कला असली ना वाट नाही बघायची कशाची, हो का असं करत राहायचं. बघा काय नाही काय नाही सगळं होतंय हो का मस्त. आपण खाताना असंच पण खातो, छानच लागतंय की काय झालं तेव्हा त्याला. बारीक चिरीक ह्या बघा आता तुमच्या समोर सगळं ह्या का अशा तुटत्यात ह्या का, हा बारीक चिरीक सगळं घातलं तुमच्या समोर बघा ब्रेड पकोडा. पण ब्रेड पकोड्याचा नाद नाही करायचा, छान झाला मस्त.
बघा माझं एक दाखवायचं कर्तव्य म्हणजे काय माहिती आहे का, आडून नाही बसायचं कशात, आडून बसायचंच नाही की आता हे शिळच आहे आणि मी कसं करू आणि नाही होणार, नाही होणार का नाही होणार. तवा माणसाच्या पुढचं कोयचं कोणचंच काम नसतं, सगळं माणसाच्या हातातलं काम असतं. तर आडायचं नाही कशातच, असं नाही असं फक्त एक मनात ठेवायचा विश्वास की होत का नाही होतंय, सगळं होत असतं, बरोबर होतं. मग देव परमेश्वर म्हणतो चला तुम्ही एवढं हे करता ना, मी तुम्हाला अजून साथ देतो, आहे का नाही. तर हे थोडंसं सांगायचं माझं हे बरं का. बघा किती छान झाले आपले पकोडे. बघा तुम्ही, मी स्किप मन मी आहे ना फोन स्किप नाही केलेला अजिबात, अजिबात स्किप नाही केला. जसं चालू केलं ना ब्रेड पकोडे तसं तुम्ही बघताय मी कशा कशाचे आणि कसे कसे तुटलेले फिटलेले सगळे चालू केलेत बघा बनवायला. हे बघा हे पण बघितले कोणवाले आणि हे बिना कोणवाले तुटलेले फुटलेले सगळे दाखवलेत मी तुम्हाला. तर अडायचं नाही कशात. आता मात्र स्किप करते बरं का, लाईट गेली फोनची. तर चला मस्तपैकी बघा आपला मलाई मार्केट चहा आणि ब्रेड पकोडा. हा तर ह्याच्यात सगळे डिझाईन सापडेल. हे बघा हा हे डिझाईन पण आहे मोठी, हां परत हे हे बघा, परत ते कोणवाले कोण पण आहे बघा. कोणचे कुठे गेले, खाली गेले बरं का, आता ते दबले खाली, खाली जाऊन राहिले ते कोणवाले. हे बघा असे आपण ब्रेड पकोडे, असे कोणचे ब्रेड पकोडे बघत असेल ना, हे बघा हे तर पहिले बनवले होते, नंतर मग ते तुटायला लागले जास्त. तर हे बघा हे असे बनवलेत. तर कसे वाटले तुम्हाला ब्रेड पकोडे ते पण सांगा. हे बघा बघा अगदी छानपैकी सकाळ सकाळचा नाश्ता एक नंबर झालेला आहे, छान बघा. हां मला एक मिनटं पण नाही लागली, नाही लागले ना का लागले सांगा. हे बघा हे आहे ब्रेड पकोडा. बघा काय नाही टाकायचं, फक्त हळदी, लाल तिखट, अजवाईन, नमक, त्याच्यामध्ये ब्रेड आणि बेसन थोडासा असा गोळ बनवायचा चांगला आणि त्याच्यातच असा डुबकी लाव लाव घ्यायला आणि आपलं तळून घ्यायचं. हा जसं येईल तसं येईल. हे बघा बघा अगदी एक नंबर छान असे झाल्यात ब्रेड पकोडे. तर गरमागरम चहा आणि ब्रेड या सगळ्यांनी खायला. आणि कसा वाटला हा आता ह्याच्या संगच लगेच हे बघा हे छोटे छोटे पण बनवल्यात.
टपक्याने तोंडात जाते बघा हे. हां, तर आहे ना ह्याच्या संग आहे ना, ह्याच्यानंतर आता तुम्हाला लगेच लगेच तर काय येतोय म्हणा, पहिलं तर मी ह्यो अपलोड करते व्हिडिओ आणि ह्याच्यानंतर मग आत्ता स्वयंपाकाचा सकाळ सकाळ रोहनला पण बनवायचा आहे स्वयंपाक, त्याचा पण डबा बनवते मी. तर येईल तुम्हाला कसा वाटला ब्रेड पकोडा आपला आजचा. चला जास्त काय वाढवाय नको, पण हे बघा असं एक दाखवायचं होतं माझं, ते दाखवलं मी. हा <laughs> बघा तुम्ही पण, आणि कवा बनवून बघा, करून बघा, खाऊन बघा, छान टेस्टी टेस्टी सकाळ सकाळचा नाश्ता. लय नाही खाल्लं तर थोडं जरी खाल्लं ना एखाद्या ह्याच्यातलं तरी पण छान. आता हे दिवसभर चालेल, दिवसभर उद्यापर्यंत म्हणलं तरी आपलं एक एक जरी काढून दोन दोन जसं कोणाला खायचं तसं खात्याल. हां, तर आपलं बनवून ठेवलं मी है ना. तर कसं वाटलं तुम्हाला सांगा ते सुद्धा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. सगळ्यांनी काळजी घ्या आणि असं गरमागरम छान छान मस्त काय ना काय बनवत राहा आणि खात जा आणि पाणी वगैरे पित राहा. हं? चला घ्या काळजी सगळ्यांनी आपापल्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आता मस्त पीठ मळून घेतलंय, मी बनवते रोट्या रोहनसाठी. हा चला आता मस्त आपण रोट्या बनवू बरं का रोहनसाठी न्यायसाठी. काय नाही त्याच्या फक्त चार पाच रोट्या बनवणार आहे आणि रायता, बुंदीचा रायता. चला आता मस्तपैकी मध्येच झालं हे बंद बरं का, ह्याचं ते हे संपलं होतं, काय संपायचं असतं तसलं संपलं होतं बघा. तर मस्त आपल्या रोट्या बघा कशा. ते व्हिडिओ बनवते ना मी, ते पेज काय भरलं होतं त्याचं <laughs> गॅलरीमध्ये जाऊन, आणि मग ते बंद केलं, डिलीट मारलं, तेव्हा मग व्हिडिओ चालू झाला परत. तर आता हे बघा मी रोहनसाठी रोट्या बनवलेल्या आहेत. चला अजून दाखवते एखादी तुम्हाला रोटी बघा, अजून एखादी रोटी दाखव म्हणलं. आता हे झाल्या बघा रोट्या रोहनच्या जा न्यायपुरत्या बनवल्या, आता न्यायपुरत्या झाल्या. चला हे बघा आता गरम गरम रोट्या, हा बघा हात पण मळलेला पिठाचं, रोहनच्या गरम गरम रोट्या बनवलेल्या आहेत. आणि हे बघा हे आहे दही, आणि दहीमध्ये नमक लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे जिरं, जिरं भाजून घेतले बरं का. तर आता हे जिरं हातावर घेऊन त्याला जरा घोळसून त्यात टाकणार आहे मी. तर हे बघा हे जिरं असं घेतलं आहे मी. आता मी ह्याला बारीक करते. चला हे बघा मस्त बारीक करून घेतलंय. हे ना तव्यामध्येच भाजले होते बरं का जिरा, आपल्याला रायत्या करून बनवायचं आहे ना. तर आता हे रायत्यामध्ये हे बघा मस्त थंड आहे जरा, दही थंड असतं. तर आता दुपारी रोहनला हे का हेच घेऊन जाणार रायता आणि रोटी, घे लावून रोटी आणि रायता. तर हे झाला त्याचा टिप्पण तयार. म्हणजे दिवसभर टेन्शन नाही. आता संध्याकाळी रोहन ऋषी जाईल ना त्याच टायमाला होईल त्याचं. हे का ह्याचं तर टिपण मी छानपैकी तयार केलेला आहे मी रोहनचा. आता रोट्यांना घी लावती, त्याच्या रोट्या पॅक करती, मस्त झालं मग त्याचं कामच. तर चला हे बघा मस्त घी लावून घेतलेलं आहे रोट्यांना अगदी छानपैकी. हां, तर हे ठेवलेलं सुद्धा आहे थोडंसं, बघू आपण ते नंतर हरीशीला बनवते. हे का हे आहे रायता. हां, तर रोहनचं हे टिप्पण झालेलं आहे तयार. आता ते कवा का जायना जायला काही काय चाललंय त्याचा फोन फोन तर त्याला आतमध्ये घेऊन जायचा नाही. मग त्याचं बाबा असं वाटतं जेवढं होईल तेवढं ह्या काही त्याचं असं बघत असतं फोन. हाय कर दे, जेवढं बघायचं तेवढं इथं बघतो, नाही तर मग आतमध्ये त्याला फोन अलाउड नाही आहे तर तो फोन इथंच ठेवत असतो. तर चला ह्या गोष्टीवरच कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ. रोहन पण कामासाठी तयार झालेला आहे आणि आता त्याचा टिप्पण पण तयार आहे. आणि आता चला तो पण जातोय कामाला. आजची आपली रेसिपी काय दाखवली पण चला स्वयंपाक पण संगच केला मी, ब्रेड पकोड्याचा नाश्ता पण दाखवला आहे तुम्हाला केला आणि त्याच्या संगच हे छोटासा व्हिडिओ पण अजून जोडून टाकला. तर घ्या सगळ्यांनी काळजी. आता बघू संध्याकाळी स्वयंपाक ऋषीचा, आमचा सगळ्यांचा स्वयंपाक रेसिपी येईल का नाही हे मी काय सांगता येत नाही, कारण मला झालेली आहे सर्दी, लय जबरदस्त सर्दी झालेली आहे. तर त्याच्यातून आहे ना आता बघू कसं काय काय होते काय माहिती नाही, पण ह्याच गोष्टीवर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. सॉरी बरं का सगळ्यांना, कारण तुम्हाला रायता तर मी दाखवला बुंदीचा, पण त्यात बुंदी तर गायबच होती की <laughs> विसरून गेले मी, सकाळ सकाळ काम लय असतं ना त्याच्यामुळं. तर आत्ता हे झालेला आहे आपला मस्तपैकी बुंदीचा रायता तयार. ह्याला म्हणतात बुंदीचा रायता. ह्या का हा, तर हे राहिलं होतं की हे राहिलं होतं की राव दाखवायचं. तर हे आहे बुंदीचा रायता. तर चला हेच राहिलं होतं दाखवायचं, मी विसरून गेले बरं का, सॉरी. तर चला आता समजून घ्यायला काम असते तो <laughs> त्याच्यामुळं. तर चला सॉरी बरं का.